मंडळी, राजकारणात वैयक्तिक आयुष्य आणि सार्वजनिक जबाबदाऱ्या यांच्या स्पष्ट सीमारेषा असावी असं म्हटलं जातं. पण कधी कधी ही रेषा इतकी धूसर होते की राजकारण आणि कौटुंबिक संघर्ष यांचं मिश्रण जीवघेणं ठरू शकतं. सध्या महाराष्ट्रात एक अशीच घटना चर्चेत आहे, जिथं माजी आमदार थेट विधानभवनात पोहोचतात, सभापती आणि विधानसभा अध्यक्षांकडे थेट निवेदन देतात आणि आरोप करतात की गेल्या 6 वर्षांपासून माझ्या सासऱ्यांकडून म्हणजेच माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडून मला आणि माझ्या कुटुंबाला मानसिक, सामाजिक आणि कायदेशीर त्रास दिला जात आहे. माजी आमदार Harshwardhan जाधव हे नाव सगळ्यांना परिचयाचं आहे. एकेकाळी ब्रँड नेते म्हणून ओळखले जाणारे हेच जाधव आता घर भाड्याने मिळत नाही असा आरोप करतायत. त्यांनी विधानभवनात जे निवेदन सादर केलंय त्यातले काही आरोप थक्क करणारे आहेत. ते म्हणतात की त्यांच्या जीवाला धोका आहे, आत्महत्येपर्यंतची वेळ येते आणि यामागे सत्तेच्या खेळी सुरू आहेत. आता प्रश्न असा होतो की या आरोपांमध्ये तथ्य किती, त्यांचा खरा त्रास की राजकीय रणनीतीचा हा भाग, आणि जर या निवेदनातील आरोपांची चौकशी झाली तर खरंच sanjana jadhav आणि रावसाहेब दानवे यांच्यावर कारवाई होईल का? विशेष म्हणजे त्यांनी विधानसभा अध्यक्षांना आपल्या त्रासाचं निवेदन देत सुरक्षेची मागणी तर केलीच, पण त्यानंतर माध्यमांसमोर दानवे यांच्या बाबतीत धक्कादायक असे खुलासे केले. हे सगळे स्फोटक मुद्दे आपण आज उलगडणार आहोत, म्हणूनच व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी स्वप्नील आणि आपण पाहता त्याचं काय महाराष्ट्र. आजचा विषय अत्यंत गंभीर आहे. एकेकाळचे आक्रमक, जहाल आणि लोकप्रिय आमदार आज स्वतःच्या अस्तित्वासाठी संघर्ष करतायत आणि हा संघर्ष राजकीय नाही तर कौटुंबिक सुडाचा आहे. Harshwardhan जाधव 2009 साली मनसेतून आमदार, 2014 मध्ये शिवसेनेतून पुन्हा निवडून आले. छत्रपती संभाजीनगरमध्ये चंद्रकांत खैरेंचा पराभव घडवणारा निर्णायक चेहरा, 2019ला अपक्ष लोकसभा लढवून 2 लाखांहून अधिक मते मिळवणारा नेता. एकेकाळी त्यांच्या सभांमध्ये गर्दी उसळायची, ब्रँड हर्षवर्धन म्हणत लोक मागं पुढे धावायची. पण आज तेच Harshwardhan जाधव विधानभवनात म्हणतात, मला 7 वेळा हार्ट अटॅक आला, घर मिळत नाही, प्रॉपर्टीवर बुलडोझर चालतोय, आत्महत्येची वेळ येते. आणि या सगळ्यांचं मूळ त्यांनी सांगितलं, सासरे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे. Harshwardhan जाधव म्हणजे माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचे जावई आणि कन्नड विधानसभा मतदारसंघाचे आमदार sanjana jadhav यांचे ते पती. पण सध्या हीच ओळख त्यांच्यासाठी घातक ठरते, कारण पुन्हा एकदा Harshwardhan जाधव यांनी विधानभवनात पत्रकार परिषद घेत थेट माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्याकडून त्रास होत असल्याचा दावा केला आणि तशी रीतसर तक्रार विधानसभा अध्यक्षांकडे केली. त्यांची आई सध्या 79 वर्षांची आहे. त्यांचे वडील, आई तसेच ते स्वतः माजी विधानसभा सदस्य राहिलेले आहेत. मात्र आज त्यांच्यावरती मोठ्या प्रमाणात दबाव असून ते गेल्या 6 वर्षांपासून कौटुंबिक वादापोटी भयंकर त्रास सुरू आहे. या बाबतीत देखील विधानसभा अध्यक्षांना Harshwardhan जाधव यांनी अवगत केलंय की माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांचा प्रचंड त्रास आम्हाला आहे आणि यातून काहीही होऊ शकतं आणि याला सर्वतोपरी सरकार जबाबदार आहे आणि म्हणूनच सरकारने आम्हाला प्रोटेक्शन द्यावं, सुरक्षा द्यावी अशी मागणी त्यांनी केली आहे. काल विधानभवनाच्या पायऱ्यांवर पुन्हा एकदा आवाज उमटला माजी आमदार Harshwardhan जाधव यांचा. थेट पत्रकार परिषद घेऊन त्यांनी माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे यांच्यावर गंभीर आरोप केले.
फक्त आरोप नाहीत, तर हे आरोप थेट जीवावर उठल्याचे, मानसिक छळाचे आणि राजकीय सुळाचे आहेत. यातूनच एका सासऱ्याने जावयाला संपवण्याचा निर्णय घेतला आहे अशी भावना निर्माण होते. Harshwardhan जाधव यांनी थेट सांगितलं की माझ्यावर गेल्या 6 वर्षांपासून मानसिक छळ सुरू आहे, घर मिळत नाही, प्रॉपर्टीवर बुलडोझर चालतोय, यामुळेच मला 7 वेळा हार्ट अटॅक आला आहे आणि याला जबाबदार कोण आहे तर रावसाहेब दानवे. प्रकरण इथेच थांबत नाही. ते म्हणतात या त्रासाला वैतागून कधी कधी आत्महत्येस प्रवृत्तही होतो, पण शेवटी समाजाचं भान ठेवून थांबतो. कारण या निवडणुकीत देखील मला 67,000 मतं पडलेली आहेत. माझ्यावर प्रेम करणारे अतोनात लोक आहेत, कदाचित ते लाख मतांच्या वरतीही असतील, पण घरात जसा घोटाळा झाला तसा मतदानात घोटाळा होणं साहजिक आहे. माझ्या मतदारसंघात मतदारांची आणि पडलेल्या मतांची संख्या जुळत नाही. ही निवडणूक फिक्स होती. हे कोण करतंय? रावसाहेब दानवे. असं म्हणत त्यांनी दानवे यांच्यावर निवडणूक व्यवस्थेचा गैरवापर केल्याचं सूचित केलं आणि थेट EVM घोटाळ्याचा आरोप केला. ही एक फार गंभीर आणि दूरगामी आरोपांची शृंखला आहे. तसंच sanjana jadhav यांच्या निवडणुकीच्या बाबतीत खुलासा करताना त्यांनी सांगतात, सातत्यानं केंद्रीय मंत्री दानवे यांचे त्यांच्या मुलीला आमदार करण्याचं स्वप्न होतं आणि त्यांच्या दृष्टीनं मी रस्त्यातला काटा आहे, मला का बाजूला करून या सगळ्या मानसिक गोष्टींमध्ये गुंतवलं गेलं. त्या ठिकाणी मेंटल हॅरॅसमेंट केली गेली, घरगुती अत्याचाराची केस टाकली गेली, ज्यामध्ये आत्ताच्या ज्या आमदार आहेत sanjana jadhav, त्या म्हणतात की माझ्याकडे एकही रुपया नाहीये आणि म्हणून त्या केसमध्ये माझ्या विरोधात निकाल लागला आणि माझ्या पेन्शनचे 30,000 रुपये आत्ताच्या रनिंग आमदारांना मला पोटगी देण्यासाठी कोर्टाने निकाल दिला आहे. विशेष म्हणजे दानवे त्यांना राहायला भाड्याचं घर सुद्धा मिळू देत नसल्याचा त्यांचा आरोप आहे. ज्यांनी जाधवांना घर भाड्याने दिलं होतं त्यांच्या विरोधातही पोलिसांना पाठवून खोटे कागदपत्र तयार करून घेतले आणि त्यांच्यावर दबाव आणल्याचं ते म्हणतात. या संबंधीचे पुरावे असल्याचं देखील सांगतात. आता सध्या छत्रपती संभाजीनगरमध्ये महापालिकेच्या अंतर्गत जी अतिक्रमणाची कारवाई सुरू आहे, पालिका आयुक्तांचा जो कारभार चाललेला आहे, त्यात जाधव यांच्या प्रायव्हेट प्रॉपर्टीवर सुद्धा बुलडोजर चालवला आहे. अशा प्रॉपर्टीवरती ज्या प्रॉपर्टीला स्वतः आयुक्त जी श्रीकांत यांनी ना हरकत प्रमाणपत्र दिले होते, यातून माझ्याच प्रॉपर्टीला हात कसा काय लागतो हा सवाल त्यांनी उपस्थित केला आहे. आणि म्हणूनच या सगळ्या त्रासातून मी मरणोत्तर माझी प्रॉपर्टी सर्व राज्य सरकारला दान करणार आहे आणि त्यासाठी मी अधिकृत मृत्यूपत्र विधानसभेत सादर केलं आहे, असा मोठा खुलासा जाधव यांनी केला. असा निर्णय घेणं ही केवळ वैयक्तिक हतबलता नाही, तर एक पब्लिक स्टेटमेंट आहे आणि ती देखील अशा व्यक्तीकडून ज्यांनी स्वतःच्या पत्नीला राजकीय वारसदार घोषित केलं होतं. एकंदरीतच रावसाहेब दानवे हे केवळ Harshwardhan जाधव यांचे सासरे नाहीत, तर ते भाजपमध्ये मोठं राजकीय वजन असलेला चेहरा आहे. महाराष्ट्रात त्यांचा प्रभाव आहे. त्यामुळे जर खरोखरच Harshwardhan जाधव यांच्या विरोधात यंत्रणा वापरत असतील, पोलीस यंत्रणा, नगरपालिका, निवडणूक यंत्रणा, तर ही फक्त कौटुंबिक घडामोड राहत नाही, ती एक सत्तेची विकृती बनते, जिथं आपल्याच माणसाला संपवण्यासाठी सत्ता, यंत्रणा आणि नातं सगळं वापरलं जातं. दुसरीकडे Harshwardhan जाधव यांचे आरोप काही वेळ उलटसुलट वाटू शकतात. कधी ते संन्यास घेतात, पत्नीला वारस सांगतात आणि पुन्हा राजकारणात उतरतात.
त्यांच्या व्हिडिओजमध्ये आत्महत्येची थेट धमकी असते. त्यामुळे विरोधक म्हणतात हा एक इमोशनल ड्रामा आहे. पण जेव्हा हा ड्रामा विधानभवनाच्या पटलावर पोहोचतो तेव्हा त्याकडे दुर्लक्ष करता येत नाही. आता जाधव यांनी तर निवेदन देत धक्कादायक खुलासे केले आहेत. या निवेदनातून खरंच चौकशी झाली तर खरं बाहेर येईल का? दानवे आणि sanjana jadhav यांच्यावर कारवाई होईल का? की पुन्हा एकदा सत्ता आणि नात्यांच्या जाळ्यात हा आवाज दाबला जाईल? तुमचं मत कमेंटमध्ये जरूर सांगा. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.